राज्यातील आशा व गट प्रवर्तक महिला कर्मचारी मानधनवाढीबाबतचा अध्यादेश दोन महिने उलटून देखील काढला नसल्याच्या निषेधार्थ सांगली महापालिकेसमोर आशा व गट प्रवर्तक महिला कर्मचाऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले आहे. लालबावटा आशा व गट प्रवर्तक महिला असोसिएशनच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करत राज्य सरकारच्या फसव्या घोषणेचा निषेध नोंदवला आहे. त्याचबरोबर तातडीने राज्य सरकारने मानधनवाढीचा अध्यादेश काढून तो त्वरित लागू करावा, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी आशा व गट प्रवर्तक महिला कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील शहात्तर हजार आशा वर्कर्स गेल्या बारा तारखेपासून बेमुदत संपावर आहेत. आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ करावी या मागणीसाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये तेवीस दिवसांचा संप केला होता. त्यावेळेला महाराष्ट्र सरकारनं आशा वर्करना सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढीची घोषणा केलेली होती. परंतु गेल्या दोन महिन्यापासून आम्ही वाट पाहत आहोत की या संबंधीचा जी आर निघेल आणि त्या घोषणेची अंमलबजावणी होईल, परंतु महाराष्ट्र सरकारनं ना जी आर काढला ना त्या संबंधीच्या मानधनवाढीची अंमलबजावणी केली. म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारला गेल्या दोन महिन्यापूर्वीच आम्ही सांगितलेलं होतं, जर जी आर जर काढला नाही तर परत आम्हाला संपावर जावं लागेल. आम्ही म्हणून बारा तारखेपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या आशा वर्करांच्या बरोबर सांगली महानगरपालिकेतल्या दोनशे आशा वर्कर्स या बेमुदत संपावर आहेत. आम्ही <clears throat> मागणी करतो आहोत की या बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं या मानधनवाढीचा जी आर काढावा, अन्यथा आम्हाला <clears throat> ह्या संपाव्यतिरिक्त आणखीन आंदोलन तीव्र करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला देत आहोत.